हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. मी आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला पालकपासून खूप छान अशी एक रेसिपी दाखवणार आहे. खरं तर आज आपण टिफिनसाठी पालकची भाजी करतोय. नेहमीची त्याच त्याच पद्धतीची भाजी खाऊन जर तुम्हीसुद्धा कंटाळला असाल तर नक्कीच या पद्धतीने पालकची भाजी एकदा नक्की करून पहा. सगळ्यांना आवडेल, लहानांपासून मोठ्यांपर्यंत न खाणारेसुद्धा आवडीने खातील याची मी तुम्हाला गॅरंटी देते. आपण यामध्ये एक असा जिन्नस घालणार आहोत जो की सगळ्यांनाच आवडतो. तर पहा, इथे मी पालक स्वच्छ निवडून घेतली आहे. त्यानंतरनं ती स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतली आहे. पालकला बऱ्याचदा कचरा वगैरे चिटकलेला असतो, गवताच्या काड्या चिकटलेल्या असतात, त्यामुळे शक्यतो पालक छान असा धुवून घ्यायचा. त्याचबरोबर आता इथे मी पालकची काही पानं अशी हातामध्ये जुळवून घेतली पहा, आणि त्यानंतरनं हा पालक मी चिरून घेणार आहे. आपल्याला संपूर्ण पालक अशाच पद्धतीने चिरून घ्यायचा आहे. पालक खूप जाड चिरू नका, त्याचबरोबर अगदीच बारीकही नाही. व्हिडिओत दाखवतीये ना त्या पद्धतीने आपल्याला हा पालक चिरून घ्यायचा आहे. तर इथे मी संपूर्ण पालक अशाच पद्धतीने चिरून घेते. तोपर्यंत जर तुम्ही व्हिडिओवरती नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. तर पहा, इथे आपला संपूर्ण पालक अशा पद्धतीने मी चिरून घेतलेला आहे. इथे मी पालकची एक संपूर्ण जुडी वापरलेली आहे. तुम्हाला किती क्वांटिटीत हा पदार्थ करायचा आहे किंवा ही भाजी करायची आहे त्यानुसार तुम्ही पालकचं प्रमाण कमी जास्त घेऊ शकता. पहा, कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. एक पळीलाही थोडं कमी तेल घातलेलं आहे आपण. पालकच्या भाजीला फारसं तेल लागत नाही. त्यानंतर यामध्ये भरपूर असा लसूण घातला ठेचून कट केलेला, आणि सोबतच हिरवी मिरची घातली बारीक कट करून. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, मी थोडी जास्त घातली आहे कारण पालकच्या भाजीला स्वतःची अशी चव नसते. मिरची थोडी जास्त घातली की ही भाजी खायला छान लागते. आता आपण कट केलेला संपूर्ण पालक यामध्ये घालून घेऊया. इथे मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे. मीडियम फ्लेमवरच आपण ही संपूर्ण भाजी आधी परतवून घेऊया. एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, पालकच्या भाजीमध्ये कधीच लगेच मीठ टाकायचं नाही आणि आपल्याला जो सिक्रेट जिन्नस टाकायचा आहे तो सुद्धा आपण ही भाजी थोडी कमी झाली की त्यानंतरनं घालणार आहोत. दाण्याचा कूट किंवा डाळ घालणार नाही आहोत, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मीडियम फ्लेमवर अशा पद्धतीने भाजी जरा परतवून घेतली की तिची क्वांटिटी पहा लगेच हळूहळू कमी व्हायला लागते. अशा पद्धतीने इथपर्यंत आपल्याला ही परतवून घ्यायची आहे.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
इथे आपली भाजी जवळपास 50% शिजली आहे. त्यानंतरनं यामध्ये मी उकडलेला बटाटा घालते. इथे मी उकडलेले 2 बटाटे वापरणार आहे. अशा पद्धतीने मॅश करून घालते. तुम्हाला बटाटा जास्त किंवा कमी करायचा असेल तर नक्कीच तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला यामध्ये बटाटा घालायचा आहे म्हणून काही मसाले जर ॲड करायचे असतील तर ते मिरची आणि लसूण परतताना तुम्ही नक्कीच ॲड करू शकता. चवीनुसार मीठ घालून घेतले. मिठाचं प्रमाण कमी ठेवायचं, पालक खारट असतो त्यामुळे मीठ थोडं कमी प्रमाणातच घालायचं. अशा पद्धतीने पहा आता आपण हे सर्व एकजीव करून घेऊया आणि कमीत कमी 2 ते 2.5 मिनटं हा पालक अजून शिजून देऊया. म्हणजे बटाट्यासोबत हा पालक जरा शिजला गेला की बटाट्यामध्ये सुद्धा त्याचा अर्क उतरतो आणि ही भाजी खायला खूप छान लागते. ज्यांना पालक आवडत नाही ना ते बटाट्यामुळे नक्कीच ही भाजी आवडीने खातील. तर पहा अशा पद्धतीने आपली ही भाजी तयार झाली. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट करून कळवायला विसरू नका. बरं चला उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.